बोलू द्या त्यांना, भाई जगतापांच्या दाव्यावर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांची एका वाक्यात प्रतिक्रिया. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत संदर्भात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाई जगताप यांनी महत्त्वपूर्ण विधान केले आहे. काँग्रेस पक्ष हा ठाकरे बंधूंसोबत एकत्र लढणार नाही, असे मोठे वक्तव्य भाई जगताप यांनी केलं आहे. भाई जगताप हे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात. ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. मुंबई काँग्रेसमध्ये भाई जगताप यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे भाई जगताप यांच्या ठाकरे बंधूंसोबत लढणार नसल्याच्या वक्तव्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. परिणामी काँग्रेसने आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक प्रकारे स्वबळाचा नारा दिलेला आहे. या दरम्यान याच मुद्द्यांवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी एका शब्दात प्रतिक्रिया देत या वक्तव्याला पूर्णविराम दिला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत rajthackeray सोडाच, पण आम्ही उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही. मी मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष असताना ही गोष्ट डंके की चोट पर सांगितली होती, असं भाई जगताप यांनी म्हटलेलं आहे. यावर संजय राऊतांनी बोलू द्या त्यांना असं म्हणत या विषयावर अधिक बोलणं टाळलेलं आहे.
माजी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला भाजपतूनच विरोध होतोय. स्वतः स्थानिक आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सगळेच त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करतात.
हो, पण हो, मग त्याच्यावर तुम्ही सुभाष देशमुखांचं रिॲक्शन घेतली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही अजित पवारांशी बोललं पाहिजे. त्यांचे आमदार किंवा माजी आमदार फोडले जात आहेत ना, आम्ही कशाला बोलायचं आहे? मग तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय हे चुकीचं आहे. ज्या भाजपच्या प्रमुख नेत्यांनी विरोध केलेला आहे या प्रवेशाला, त्यात माझ्या माहितीप्रमाणे सुभाष देशमुख आहे. जाऊन भेटा त्यांना, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांचं मत घ्या की ते विरोध का करतायत किंवा हे पक्षप्रवेश करण्यामागे नक्की फडणवीसांना काय त्यांची भूमिका आहे, अजून त्यांना आपला पक्ष बेडकासारखा किती फुगवायचा आहे हे सगळे त्यांना विचारून घ्या.
नाही, पण महायुतीतलीच ही फोडाफोडी, कारण अजित पवारांचा पक्षही अलर्टला आहे, भरणेंना डॅमेज कंट्रोलसाठी पाठवलेलं आहे.
असं आहे की बरं, असं आहे की मी तुम्हाला काल
पुण्यामध्ये जे चाललं आहे धंगेकर विरुद्ध मोहोळ, हेही आपल्याला आरोपांचं युद्ध बघायला मिळतं आहे.
मी आपल्याला काल सांगितलं ना, ऐसा कोई सगा नहीं जिसने भाजपा ने ठगा नहीं. भाजपा सगळ्यात आधी आपल्या मित्रांवरच वार करते, भाजपा सगळ्यात आधी आपल्या नात्यागोत्यांवरच वार करते. व्यक्तिकेंद्रित राजकारण सुरू झाल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये असे प्रकार सुरू आहेत. सुभाष देशमुख कदाचित फडणवीस गटाचे नसतील, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर एक आव्हान उभं करायचं असं अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातून असे प्रकार सुरू झाले असतील तर तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे. चला
साहेब, भाई जगतापांनी मोठी घोषणा केली आहे की
बोला.
क्या हो गया?
भाई जगताप स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय मुंबई महानगरपालिका.
स्वबळावर लढणार काँग्रेस, मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार अशी घोषणा केली.
काँग्रेस मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे, rajthackeray को भूल जाओ असं म्हणताय.
बोलू द्या. अब क्या हिंदी में क्या है?
राऊत साहेब, एक.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.